टायटल बघून तुम्हाला कळलंच असेल, अमेरिकेत दोन चिनी नागरिकांना अमेरिकेच्या FBIने अटक केली आहे, कारण त्यांनी फ्युझेरियम ग्रेमिनेरम नावाची एक घातक बुरशी अमेरिकेत स्मगल करण्याचा प्रयत्न केला, ज्याला शास्त्रज्ञांनी कृषी दहशतवादाचं शस्त्र असं म्हटलंय. आजवर आपण दारुगोळ्यांचा दहशतवाद बघितलाय, ज्यात बॉम्ब, बंदूक, इतर हत्यारांचा समावेश असतो. पण आता हे ॲग्रो टेररिझम काहीतरी भलतंच आहे. म्हणजे विचार करा ना, अशी बुरशी जी एखाद्या शेतीला एका झटक्यात उद्ध्वस्त करू शकते, इतकी धोकादायक की ती फक्त पिकांचाच नाश नाही करणार, तर मानव आणि पशुधनालाही हानी पोहोचवेल. या ॲग्रो टेररिझममुळे आता सगळ्याच देशांना घाम फुटलाय. त्यात आपल्या भारतासाठी महाराष्ट्राची शेती ही आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. गहू, ज्वारी, बाजरी, मका, भात यासारख्या पिकांवर लाखो शेतकऱ्यांचं उदरनिर्वाह अवलंबून आहे. तिला सुरक्षित ठेवणं ही आता आपली जबाबदारी आहे. अमेरिकेत घडलेल्या या घटनेमुळे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत, जसं की जर महाराष्ट्राच्या शेतीवर याच घातक बुरशीचा हल्ला झाला तर? आणि ही चीनी बुरशी नेमकी कशा प्रकारे पिकांचा आणि माणसांचा घात करते, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फ्युझेरियम ग्रॅमिनेरम ही बुरशी म्हणजे शेतीसाठी एक प्रकारचा मूकसंहारक आहे. ही बुरशी गहू, मका, भात आणि बार्ली सारख्या पिकांवर हेड ब्लाइट किंवा डोक्याचा रोग निर्माण करते आणि हा रोग पिकांचं संपूर्ण उत्पादन उद्ध्वस्त करू शकतो. या बुरशीमुळे पिकांचा दर्जा खालावतो, उत्पादन घटतं आणि शेतकऱ्यांचं अब्जावधी रुपयांचं नुकसान होतं. याचं सर्वात धक्कादायक वैशिष्ट्य म्हणजे ही बुरशी निर्माण करणारी विषारी द्रव्य, ज्याला आपण टॉक्झिन्स म्हणतो, ही टॉक्झिन्स माणसांना आणि पशुधनाला गंभीर आजारांना बळी पाडू शकतात, ज्यात उलट्या, यकृताचं नुकसान आणि प्रजनन क्षमतेशी संबंधित अनेक समस्यांचा यात समावेश आहे. शास्त्रज्ञ या बुरशीला कृषी दहशतवादाचं शस्त्र का म्हणतायत, याचं कारण यातच दडलंय. ही बुरशी जर मुद्दाम एखाद्या देशाच्या शेतीवर सोडली गेली तर ती त्या देशाच्या अन्न सुरक्षेला आणि अर्थव्यवस्थेला मोठा धक्का देऊ शकते. अमेरिकेत झालेल्या घटनेबद्दल सांगायचं झालं तर जूनमध्ये अमेरिकेच्या डेट्रॉइट विमानतळावर एक धक्कादायक घटना उघडकीस आली. 33 वर्षांची युनकिंग जियान आणि तिचा 34 वर्षांचा प्रियकर जुन्योंग लिऊ हे दोघेही चीनचे नागरिक असून यांना अमेरिकेच्या FBIने अटक केली आहे. यांच्यावर फ्युझेरियम ग्रेमिनेरम ही बुरशी अमेरिकेत स्मगल करण्याचा आरोप आहे. ही बुरशी लिऊ याच्या बॅगमध्ये प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये टिश्यू पेपरमध्ये लपवलेली आढळली. सुरुवातीला लियूने असा दावा केला की त्याला या बुरशीबद्दल काहीच माहिती नाही आणि कोणीतरी ती त्याच्या बॅगमध्ये ठेवली असावी. पण नंतर त्याने स्वतःच कबूल केलं की तो ही बुरशी मिशिगन विद्यापीठाच्या प्रयोगशाळेत संशोधनासाठी आणत होता, जिथे त्याची मैत्रीण जियान काम करते. विशेष म्हणजे जियानने सुरुवातीला याबाबत उडवाउडवीची उत्तरं दिली, असं दाखवलं जसं काही माहितीच नाही. पण त्यांची आणखीन तपासणी केली असता त्यांनी यापूर्वीही जैविक सामग्रीच्या स्मगलिंग बाबत चर्चा केल्याचं उघड झालंय.
या प्रकरणात आणखीन एक गंभीर बाब समोर आली आहे. जियांच्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांवर तिचा चीनी कम्युनिस्ट पक्षाशी कनेक्शन असल्याचं समजतंय. तसंच तिला या बुरशीच्या संशोधनासाठी चीन सरकारकडून निधी मिळाला होता. लियू हा स्वतः चीनमधील एका विद्यापीठात याच बुरशीवर संशोधन करतोय. अमेरिकेच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणाला राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर असं वर्णन केलंय. अमेरिकेचे अटर्नी जेरोम गॉर्गन ज्युनियर यांनी म्हटलंय, या दोन चीनी नागरिकांनी, ज्यात एका व्यक्तीचा चीनी कम्युनिस्ट पक्षाशी संबंध आहे, अशा घातक बुरशीचं स्मगलिंग करून अमेरिकेच्या मध्य भागात शेती दहशतवादाचं शस्त्र आणण्याचा प्रयत्न केलाय. जर कधी या चिनी बुरशीचा महाराष्ट्राच्या शेतीवर हल्ला झाला तर त्याचे परिणाम अतिशय गंभीर असू शकतात, कारण महाराष्ट्र हा शेतीप्रधान राज्य आहे. आपल्या राज्यात गहू, मका, ज्वारी, बाजरी आणि भात यासारखी पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात. जर फ्युझेरियम ग्रेमिनेरम सारखी बुरशी आपल्या शेतात शिरली तर त्याचे परिणाम भयावह होऊ शकतात. ही बुरशी आपल्या पिकांचा नाश तर करेलच, पण त्यामुळे निर्माण होणारी टॉक्झिन्स आपल्या अन्न साखळीत शिरली तर मानवी आरोग्यावर गंभीर परिणाम करू शकतात. महाराष्ट्रात शेती हा लाखो कुटुंबाचा आधार आहे. जर असा हल्ला झाला तर शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान तर होईलच, पण अन्न सुरक्षेचाही प्रश्न उपस्थित होईल. या बुरशीला कृषी दहशतवादाचं शस्त्र म्हणायचं कारण हेच आहे की ती मुद्दाम पसरवली गेल्यास ती एखाद्या देशाची शेती आणि अर्थव्यवस्थेला खीळ पाडू शकते. असा हल्ला अजून तरी भारतात झाला नाहीये, मात्र तो कधीच होणार नाही अशा भ्रमात राहणं चुकीचं ठरेल. त्यामुळे सावध राहा, सतर्क राहा. अमेरिकेतील ही घटना आपल्यासाठी एक इशारा आहे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी आणि सरकारने याबाबत सावध राहणं गरजेचं आहे. ही बुरशी आपल्या शेतात शिरणार नाही याची काळजी घ्यायला लागेल. दरम्यान तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.